लंगरपेट येथील कॅनॉलच्या विहिरीत पडलेल्या व्यक्तीला स्पेशल रेस्क्यू फोर्सने तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर पाण्यातून जिवंत बाहेर काढले कवठेमाका पोलीस स्टेशन हद्दीतील लंगरपेट येथील कॅनॉलच्या विहिरीत एक व्यक्ती पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास वाहत्या पाण्याच्या कॅनॉलमध्ये पडलेल्या या व्यक्तीला वाचवण्यासाठी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाला पाचारण करण्यात आलंय घटनास्थळी पोहचून तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन चालवून त्या व्यक्तीला जिवंत पाण्यातून बाहेर काढण्यात पाण्यातून बाहेर काढलेली व्यक्ती गौसपाक दादासो मुलं व एकोणतीस लंगरपेठ येथील रहिवासी आहे त्याला तातडीने उपचारासाठी कवठेमहाकाळ शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले रेस्क्यू फोर्स कार्यालयात स्पेशल रेस्क्यू फोर्सचे सदस्य कैलास वडर सागर जाधव अपालाल नदाब आकाश कोलप कृष्णा हेगडे महेश गव्हाने आसिफ मकानदार समीर मुल्ला आणि सलीम तांबोळी यांचा समावेश होता पोलीस या घटनेची चौकशी करत आहेत त्यामध्ये कॅनलमध्ये पडलेल्या व्यक्तीचा कसा अपघात झाला याचा तपास केला जात आहे